नमस्कार मंडळी, मी CHANDRAKANT JOSHI. आपण माझ्या VIVIDHA ह्या चॅनेलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहत आहात. यूट्यूबवर अलीकडे एक व्हिडिओ पाहिला ज्यात दोन हजार सव्वीसमध्ये महामारी, भूकंप, सुनामी यासारखी संकटं येऊन बरीच मनुष्यहानी होईल, किंबहुना फक्त साठ टक्के सिक्स्टी पर्सेंट लोक शिल्लक राहतील अशी भविष्यवाणी केलेली पाहिली. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बाबा वेंगाची भविष्यवाणी ऐकली ज्यात तिसऱ्या महायुद्धाची शक्यता वर्तवलेली आहे. एकंदरीतच दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसमध्ये महामारी, महायुद्ध होण्याची शक्यता भयानक स्वरूपात असेल अशी भविष्यवाणी केली गेली आहे. माझासुद्धा ज्योतिष ह्या विषयाचा अभ्यास असल्यानं यावर अभ्यास करून काही विचार आपणासमोर ठेवावे म्हणून हा व्हिडिओ मी केला. याआधी पहलगाम हल्ला झाल्यावर माझा सहा मे दोन हजार पंचवीस रोजी काय होणार, भारताची कुंडली काय सांगते हा व्हिडिओ आपण पाहिला असेलच. कृपया हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा अशी आपणास नम्र विनंती आहे. यूट्यूबवरील विविध व्हिडिओमधून जागतिक महायुद्ध किंवा महामारी याची दोन हजार सव्वीसमधील भविष्यवाणी केली आहे. जगाचा विचार केला तर सध्या प्रत्यक्ष युद्ध हे इस्रायल आणि गाझा, इस्रायल आणि इराण तसेच रशिया आणि युक्रेन यामध्ये जवळजवळ गेली दोन अडीच वर्ष सुरू आहे आणि हजारो माणसं मारली गेलेली आहेत. असं असूनसुद्धा ती युद्ध पूर्णपणे थांबण्याची चिन्ह दिसत नाही आहेत. अमेरिकेनं टॅरिफ वाढवून सर्व देशांचा रोष ओढवून घेतलेला आहे. त्यामुळे बऱ्याच देशात आर्थिक अशांतता आहे. थोडक्यात युद्ध असो किंवा आर्थिक कारणे असोत, बाहेरील जगात म्हणजे भारत सोडून दोन हजार पंचवीसपासूनच ते सगळीकडे अशांतता आहे आणि ती किती दिवस राहील हा सुद्धा एक प्रश्नच आहे. आपला देश विकसनशील देश असल्यामुळं युद्ध असो किंवा आर्थिक संकट असो, आपल्याला ते चिंताजनकच असणार आहे. त्यामुळे मी फक्त भारतामध्ये काय घडू शकतं यावरच भाष्य करणार आहे. आत्तापर्यंत दोन हजार पंचवीस या वर्षाचे नऊ महिने संपलेत आणि फक्त तीन महिने शिल्लक राहिलेले आहेत. या राहिलेल्या तीन महिन्यात काही घडणार आहे का, तसेच दोन हजार सव्वीसमध्ये आपल्यापुढे काय वाढून ठेवलेलं आहे याचा विचार मी आपणापुढे ठेवत आहे. अमेरिकेच्या टॅरिफ वाढीमुळे आपल्या देशाला फटका बसला आहे तो I T उद्योगांना.
बऱ्याच देशी I T कंपन्यांनी कर्मचारी कपातसुद्धा सुरू केलेली आहे. त्याचबरोबर ए आयचं संकट असल्यानंसुद्धा नोकऱ्या कमी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यातच अमेरिकेनं एच वन बी व्हिसावर निर्बंध आणल्यानं अमेरिकेकडे डोळे लावून बसलेला तरुण वर्ग सध्या चिंतेत आहे. अशा तऱ्हेनं आर्थिक स्थितीचा विचार करता काहीशी चिंता वाटावी अशी स्थिती आज घडीला आपल्या भारतामध्ये निर्माण झालेली आहे. पण त्यावरही मात करण्यासाठी उपाय सुरू आहे. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतीचं अतोनात अतोनात नुकसान झालेलं आहे आणि सरकारी मदतीसाठी शेतकरी डोळे लावून बसलेला आहे. पण आता पावसाळा संपलेला असल्यानं परत ढगफुटीसारखं काही होईल अशी शक्यता जवळजवळ नाहीच असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ते सुद्धा महाभयंकर संकट होऊ शकत नाही आपल्या भारताच्या बाबतीत. मग आता राहिलं काय, तर युद्ध हे मात्र होऊ शकतं. पहलगाम हल्ल्याला उत्तर म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला चांगला धडा शिकवला खरा, पण तरीसुद्धा पाकिस्तान पूर्णपणे नरमलाय असं दिसून येत नाही. त्यांच्या कारवाया सुरूच असाव्यात अशा शंकेला वाव आहे. कारण गेल्याच आठवड्यात भारतीय सेना प्रमुखांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की परत जर पाकिस्तानने आमच्याशी आगळीक केली तर नकाशावर पाकिस्तानचं नाव देखील राहणार नाही. असं विधान करण्यामागे नक्कीच काहीतरी ठोस कारणं असू शकतात. नेमक्या अशाच वातावरणात पाकव्याप्त काश्मीरमध्ये जनतेचा उठाव होत असून पीओकेची जनता भारतात यायला उत्सुक आहे अशा आशयाचे बोर्ड तेथे निदर्शनादरम्यान पाहायला मिळत आहेत आणि असे फोटो किंवा व्हिडिओ हे आपण पाहू शकतो. ऑपरेशन सिंदूर वेळीच आपण पाकव्याप्त काश्मीर का घेतला नाही म्हणून भारतीय जनता नाराज झाली आणि विरोधी पक्ष तर याच मुद्द्यावर अजूनसुद्धा सरकारवर टीका करतायत. पण आता पीओकेसाठी आपल्याला काही करावं लागणार नाही असं बोललं जात आहे, परंतु पाकिस्तान हे सहजासहजी घडू देणार आहे का, तर माझ्या मते नाही. पाकिस्तान भारताशी आगळीक करण्याचा विचार नक्की करेल असं मला वाटतं. अजूनपर्यंत प्रत्येक युद्धात पाकिस्तान हरत आलंय, तरी पण भारताशी युद्ध करण्याची त्याची खुमखुमी ही काही कमी झालेली नाही आहे.
त्यामुळे भारतामध्ये शांतता भंग होण्याची शक्यता निर्माण होते. म्हणूनच भारतात काही भयानक घडेल याची एक शक्यता म्हणून पाकिस्तानबरोबरीचं युद्ध याकडे पाहिलं जाऊ शकतं. आता हे युद्ध होईल का आणि झाले तर कधी हे आपण पाहूया. माझ्या वर संदर्भ दिलेल्या व्हिडिओमध्ये भारताच्या कुंडलीबद्दल मी थोडंसं सांगितलं आहे, ते परत थोडक्यात इथं सांगतो. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि यावेळेची कुंडली मांडली असता भारताचं वृषभ लग्न आणि कर्करास येते. दुसऱ्या स्थानामध्ये मंगळ आणि हर्षल असल्यानं देशात कायमस्वरूपी अशांतता तसेच आर्थिक चणचण उत्पन्न होऊ शकते. तर सहाव्या स्थानात गुरु असल्यानं अंतर्गत शत्रूपासून नेहमी त्रास सहन करावा लागतो. तिसऱ्या स्थानातील मात्र चंद्र, रवी, बुध, शुक्र आणि शनी हे ग्रह आणि लग्नस्थानातील राहू विजिगीषुवृत्ती ठेवत असल्याने आपल्याला कोणत्याही अडचणीवर मात करणं सोपं जातं. तसेच तिसऱ्या स्थानातील सर्व ग्रह भाग्यस्थानावर दृष्टी टाकत असल्याने केलेल्या प्रयत्नात सर्वच बाबतीत आपल्याला सुयश मिळतं हे आपण पाहत आलेलो आहोत. सध्या मंगळ ग्रहाची महादशा सुरू असून मंगळाचीच अंतर्दशा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. कुंडलीबद्दल एवढ्या गोष्टी मला वाटतं पुरेशा होतील. आता गोचरीची म्हणजे आत्ताची आणि पुढील काही महिन्यांची आकाशातील ग्रहांची स्थिती पाहिली तर दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अशांतता सुरू होईल असं मला वाटतं. पाकिस्तानच्या कुरापती सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून या कुरापतींची तीव्रता वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तान भारतावर प्रत्यक्ष हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस हे अत्यंत महत्त्वाचे दिवस आहेत. यामध्ये निर्णायक लढाई होऊन वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भारत सर्वच आघाड्यावर विजयी झालेला आपल्याचे आपल्यास दिसून येईल.
सगळीकडून अभिनंदनाचा वर्षाव होईल, विरोधकांची तोंड बंद होतील. मात्र या सर्वातून सावरायला फेब्रुवारी दोन हजार सव्वीस संपावा लागेल. मार्च दोन हजार सव्वीसपासून भारताच्या दृष्टीनं सर्व प्रश्न सुटलेले असतील. म्हणून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या काळाव्यतिरिक्त भारतावर अन्य कोणतंही संकट येईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे यूट्यूबवरील भयानक परिस्थितीचे वर्णन करणारे व्हिडिओ पाहून कोणीही घाबरून जाऊ नये असं मला सांगावंसं वाटतं. तरी पण रामदास स्वामींची एक उक्ती नेहमी लक्षात ठेवून आपण वागायला हवं आणि ती म्हणजे असावे सर्वत्र सावध. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे नीट लक्ष ठेवून असायला हवं. ते आपल्या स्वतःला तसंच देशालासुद्धा उपयोगाचं आहे. मी तर म्हणेन <clears throat> की भविष्यवेत्यांनी केलेली भयानक अशी कटू भविष्यवाणी ही खोटी ठरो. होणारं होत राहीलच, पण संकटांना तोंड देण्यासाठी सर्वांना शक्ती मिळावी त्याकरिता आणि देशासाठी म्हणून रोज एकदा तरी राष्ट्रीय प्रार्थना अर्थात मंत्रपुष्पांजली म्हटली तर ते सकारात्मकतेसाठी चांगलंच होईल असं मला वाटतं. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत् अशी प्रार्थना करून मी येथेच विरमतो. मंडळी, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपली नेहमीची विनंती, जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.